नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. तर आजचा जो बायोडाटा आहे तो एका वेल सेटल आणि उच्च शिक्षित मुलाचा आहे. तर विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुमच्या ओळखीची कोणतीही मुलगी जर काही अपेक्षित बसत असेल तर आत्ताच तिला हा व्हिडिओ शेअर करा आणि तिचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. तर आपण मुलाची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलाचं जन्म वर्ष आहे एकोणीसशे पंच्याण्णव, उंची मुलाची पाच फूट आठ इंच आहे, रंग मुलाचा गोरा आहे, शिक्षण त्याचं एम बी ए फायनान्समधून झालेलं आहे आणि मुलगा मुंबई येथे एका नामांकित कंपनीमध्ये नोकरीला आहे. वार्षिक नऊ लाख एवढं मुलाला पॅकेज आहे. मुलाच्या कुटुंबामध्ये आई, वडील, भाऊ, बहीण असा त्यांचा परिवार आहे. बहिणीचं लग्न झालेलं आहे. मुलाची स्थावर मालमत्ता पाहायची म्हटली ना तर मुलाचं मुंबई येथे स्वतःचं फ्लॅट आहे, गावी त्यांचं घर आहे, गावी शेती सुद्धा त्यांना दोन एकर आहे आणि मुलाचं मूळचं गाव हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब हे मुंबई येथे जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षाखाली स्थायिक आहे. मुलगा हा शहाण्णव कोळी मराठा कास्टमधील आहे. त्यांचं देवक आहे ते आहे सौंदड. यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे, पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचा फायदा तुम्हाला हा होतो की आपण जे व्हिडिओज अपलोड करतो ते सर्वात आधी तुम्हाला दिसतात, त्यामुळे चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. त्यांच्या अपेक्षा आहे की मुलगी ही शहाण्णव कोळी मराठा कास्टमधील असावी, मुलाचं शिक्षण हे ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असावं, मुलगी पुणे जिल्ह्यातील कोणत्याही भागातील असेल तरीही चालेल, फक्त मुलीची मुंबई येथे सेटल होण्याची तयारी असावी. त्यामुळे तुमची कोणतीही मैत्रीण असेल जिला मुंबई येथे सेटल होण्याची इच्छा आहे किंवा ऑलरेडी मुंबई येथे सेटल आहे तर नक्कीच तिला हा व्हिडिओ शेअर करा आणि तिथे लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आणि तुम्हालाही जर का आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणी करून भरपूर स्थळे पाहायचे असतील व्हॉट्सअपच्या माध्यमातून, वेबसाईटच्या माध्यमातून, तर स्क्रीनवरती तुम्हाला आपल्या विवाह केंद्राचे नंबर दिसत आहेत. कृपया सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये तुम्ही फोन करू शकता, ऑफिसमध्ये थेट व्हिजिट सुद्धा करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही फोन करा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.